पुण्यातील जैन बोर्डिंग व्यवहाराविरोधात जालन्यात जैन समाजाचा मोर्चा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले मागण्यांचं निवेदन. पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेल व महावीर जिनालय विक्री करार रद्द करण्याची मागणी. आज दिनांक सत्तावीस रोजी सोमवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील जैन बोर्डिंग व्यवहाराविरोधात जालन्यात जैन समाजानं मोर्चा काढला. शहरातील सदर बाजार येथील जैन मंदिरापासून या मोर्चास सुरुवात झाली आणि विविध मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देऊन पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेल व महावीर जिनालय विक्री करार रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात सकल जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
एच एन डी एमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अहिंसा परमो धर्म की जय. महावीर भगवान की जय.
अहिंसा परमो धर्म की जय.
काढली आणि निषेध केलेला आहे पुण्यातील घटनेचा. काय नेमकी मागणी आणि काय सांगणार?
समाजाच्या सोबत फार मोठा विश्वासघात झालेला आहे. सेठ हिराचंद नेमीचंद दिगंबर जैन बोर्डिंग, श्री सेठ हिराचंदजी नेमीचंदजी यांनी तीन एकर जागा स पुणे येथील समाजासाठी हॉस्टेलसाठी दान स्वरूपामध्ये दिली. जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापासून कित्येक ग्रामीण भागातील विद्यार्थी तिथं शिकून वेगवेगळ्या पदावर आज कार्यरत आहेत. ही समाजासाठी फार मोठी देण त्यांनी दिलेली आहे आणि तिथं जी ट्रस्ट मंडळी बसलेली आहे त्यांनी समाजासोबत विश्वासघात करून, चुकीचे निर्णय घेऊन, चुकीचे कागदपत्र तयार करून, चुकीची माहिती प्रस्तुत करून, बिल्डरच्या सोबत हातमिळवणी करून त्या जागेचा विक्रीचा व्यवहार केलेला आहे. आता इतक्या मोठ्या जागेची विक्रीचा व्यवहार करताना चॅरिटी कमिशनर मुंबई यांनी एका दिवसातच कशी परवानगी दिली? साध्या साध्या आपण जालना जशा स्थानावर पाहतो की आपल्याला चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये चेंज रिपोर्ट जर सबमिट करायचा तर तो चेंज रिपोर्ट मंजूर व्हायला एक एक वर्ष, दीड दीड वर्ष, दोन दोन वर्ष लागतात. दोन हजार ते तीन हजार कोटीची इतकी मोठी मालमत्ता आणि तिचा विक्रीच्या व्यवहाराची परवानगी एका दिवसातच चॅरिटी कमिशनर कसं काय देतो? चॅरिटी कमिशनरला दुसरे कामधंदे नाही आहेत का? यामध्ये फार मोठा राजकीय व्यक्ती छुपलेला आहे. आम्ही त्याला छुपा रुस्तम म्हणू. अशा या छुपा रुस्तममुळं हा व्यवहार झालेला आहे आणि समाजाच्या सोबत फार मोठा विश्वासघात झालेला आहे.
बरं, काय मागणी माता?
हा विक्री व्यवहार त्वरित रद्द झाला पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी यामध्ये चुकीचे कागदपत्र प्रस्तुत करून चुकीची माहिती देऊन हा विक्री व्यवहार पार पाडलेला आहे. त्यांच्या सर्वांच्या वर कार्यवाही झालेली पाहिजे. जी ट्रस्ट मंडळी आहे त्यांनी तिथं जे एक हजार आठ भगवान महावीर भगवंताचं जे जिनालय आहे त्याची वस्तुस्थिती शेड्यूलवर पण घेतलेली नाही. ही फार मोठी त्यांची चूक आहे, त्यांची याच्यामध्ये हात मिळवणी आहे. तसेच तिथलचे जे बांधकाम आहे, जे इमारत जीर्ण झालेली असं ते म्हणतात, ते बांधकाम दगडी स्वरूपाचं आहे. दगडी बांधकामाची जवळजवळ दोनशे ते तीनशे वर्षाची आयुष्याची आयुष्य असतं. अशा पद्धतीत तिथे आता आजही तुम्ही बघितलं तर ती इमारत एकदम चांगल्या परिस्थितीत आहे. चुकीचे कागदपत्र प्रस्तुत करून हा विक्री व्यवहार झालेला आहे, तो त्वरित रद्द झालेला झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
अजित छाबडा, अध्यक्ष दिगंबर जैन समाज जालना, तसेच सकल जैन समाज कार्याध्यक्ष जालना.